स्वतःचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर स्वतःच्या मतांवर ठाम राहा. आपला वेळ व ऊर्जा याच्यावर खंबीरपणे ताबा मिळवा, तरच आपण आरोग्य संपन्न राहू शकतो. आजचा दुसरा पैलू आहे नाही म्हणण्याची कला आत्मसात. बऱ्याच वेळा नाही म्हणणं याकडे नकारात्मकपणे पाहिले जाते, पण प्रत्येकाने एक गोष्ट मान्य केली पाहिजे, आपण ना सुपरमॅन ना स्पायडरमॅन, मग एकट्याने सगळी कामे कशी करणार? प्रत्येकजण माणूस असतो आणि माणसाला मर्यादा असतात. स्त्रियांच्या बाबतीत तर हे अधिक जाणवतं. त्या कुठल्याही कामाला नकार देत नाही, प्रत्येकाच्या भावना जपत राहतात आणि दुसऱ्याचं मन जिंकताना स्वतःचं आरोग्य व आनंद ताणाखाली दाबून टाकतात. याचा अर्थ असा नाही की सतत नकार. आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव ठेवून योग्य ठिकाणी न दुखवता नकार देण्याची कला शिकायला हवी. ही कला शिकायची असेल तर सोनाली नवांगुळ यांनी मराठीत अनुवाद केलेलं The Art of Saying No हे पुस्तक जरूर वाचा, कारण प्रत्येक ठिकाणी नाही म्हणणं गरजेचं, पण योग्य ठिकाणी नाही म्हणणं हीच स्वातंत्र्याची खरी सुरुवात असते.